आपल्या भागातले जे शेतकऱ्यांचे मुलं आहेत हे नोकरीच्या मागे धावून राहिलेले आहेत. यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांना योग्य दिशा न मिळाल्यामुळे हे सर्व असं घडते. या तुमच्या माध्यमातून उद्योजकता म्हणजे प्रत्येक कास्तकाराचा मुलगा हा उद्योजक झाला पाहिजे या दृष्टीने जे प्रशिक्षण वगैरे तुमचे जे चालू आहेत हे फार चांगले आहेत, स्तुत्य उपक्रम आहे. यामधून मुले घडवा आणि त्यांना स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल या दृष्टीनं प्रशिक्षित करून त्यांना पुढे नेण्याचं काम आपण करावं. आणि आपल्या भागामध्ये शेतीला पूरक म्हणजे शेळीपालन, कुक्कुटपालन हे जे उद्योग आहेत हे चांगले उद्योग आहेत. जनावरांच्या म्हणजे दुधाचासुद्धा एक चांगला उद्योग आहे. या उद्योगाकडे हे जर लोक वळले तर आपल्या भागात एक फार मोठी क्रांती होऊन शेतकऱ्यांना त्याची फार मदत होऊ शकते, त्यांच्या आईवडिलांना त्यांचा आधार होऊ शकतो. आणि प्रत्येक गावामध्ये एक एक उद्योजक उभा झाला तर अनेक लोकांना कामसुद्धा मिळते आहे. माझं नाव शिवराम सोनबाजी गिरेपुजे. आम्ही शून्यातून आलेलो आहोत. आमचं एक छोटंसं गाव आहे गराडा जंगली म्हणून, त्या गावामध्ये राहत होतो. तिथं शिक्षण घेतलं आणि सुरुवातीला मी खरे तेव्हा निंबेकर गुरुजी होते त्यावेळेस, त्यांचं असं म्हणणं होतं नेहमी का बा आपल्या मुला त्या पद्धतीनं तेही सांगत होते आम्हाला का बा अनुभव घ्यावा यामधून नोकरीतून काही दिवस आणि स्वतंत्र उद्योग उभे करा. आणि तोच मंत्र घेऊन मी 5 वर्ष खरेदी विक्रीमध्ये काम केला, त्यामध्ये कपडा दुकानमध्ये काम केलं. त्याचा अनुभव घेऊन आम्ही मोठी कपड्याची दुकान घातली. त्यानंतर मी गटसचिवमध्ये गेलो, बँकिंगचा अनुभव आला. त्यानंतर मी श्रीराम दूध डेअरीमध्ये मॅनेजर म्हणून राहिलो 5 वर्ष. तिथला अनुभव घेऊन आम्ही एक दुधाचा उद्योग उभा केला. म्हणजे आता आमच्याकडे 50 कर्मचारी आहेत, 50 लोकांना आम्ही काम दिलं आहे. कपड्यामध्ये अनेक 100 लोकांना आम्ही काम दिलेलं आहे. आणि आता उद्योजक झालो म्हणून काल एक कार्यक्रम झाला तर त्या ठिकाणी माझा उल्लेख झाला चांगल्या पद्धतीनं का बा हे लोकांना म्हणजे नुसतं म्हणजे सांगत नाही तर लोकांना कितीतरी लोकांना उद्योग दिला, कामाला लावलेले आहेत. असं आपल्या लोकांचं झालं पाहिजे. बरं, याच्याकरता आपल्याजवळ पैसा आहे असा विषय नाही आहे तरी आपण उद्योग मोठे होऊ शकतो. म्हणजे आमच्याजवळ काहीच नव्हता, म्हणजे शून्यातून कसं पुढे जायचं आमचं उदाहरण स्वतःचं आहे. हळूहळू आपण हळूहळू चालायचं, खालून वर जायचं, एकदम वरून झेप नाही घ्यायची. स्टेप बाय स्टेप जर जाऊन आपण पुढे गेलो तर खऱ्या अर्थानं आपण एक चांगला उद्योगी होऊ शकतो आणि अनेक लोकांना कामंसुद्धा देऊ शकतो. त्याचं उदाहरण जर म्हणायचं असेल तर आम्ही स्वतः आहोत. आज आमच्याकडे संपूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये कामं आहेत. आज आमच्याकडे दुधाचा धंदा मोठ्या प्रमाणात आहे. मुलगा आमचा एक वेटरनरी डॉक्टर झाला आणि मग त्याने आम्ही प्रॉडक्टकडे वळलो. दही, पनीर, खोवा, श्रीखंड याचा एक मोठा फॅक्टरी सुरू झाली आमची आणि त्या माध्यमातून सुद्धा आम्ही प्रॉडक्टकडे वळलो आम्ही आता आणि त्या माध्यमातून दुधाच्या सोबतच तोही आम्ही काम करत आहोत. अशा पद्धतीनं आपण या प्रशिक्षणामधून शिक्षण घेऊन, प्रशिक्षण आवश्यक आहे, नुसतं शिक्षण असून चालणार नाही. शिक्षणामध्ये तुम्ही काहीच नाही समजत. प्रशिक्षण थोडसा जरी होत असला काही गोष्टींचा, याला खूप महत्त्व आहे. आणि म्हणून हे असं प्रशिक्षण घेऊन आपण त्यांचा एक योग्य टेक्निकल काम विषय लक्षात घेऊन एक एक छोट्या छोट्या गोष्टीतून आपण पुढे जायचं तर माणूस मोठा होतो. अशा पद्धतीनं आपण सुद्धा करावं अशी माझी इच्छा आहे. आम्ही त्याचे उदाहरण जर अजून काही तुम्हाला कधी काही प्रसंग आले तर आमच्याकडे आल्या तर आम्ही सांगतो. बरेच लोक येतात आम्हाकडे उद्योग उभे करण्यासाठी, तेव्हा त्याची स्थिती आम्ही पाहतो का तो मी आता जसं विचारलं तुम्हाला, तुम्ही जमीन आहे का, तुम्ही करणार का, ही मानसिकता आम्ही स्वतः फार्म जेव्हा घातला तेव्हा घरच्या संपूर्ण लोकांना दूध दोहायला शिकवला. मी सुद्धा, आमची सायबीनसुद्धा, आमच्या इथं बायांना सुद्धा दूध काढता येते, काढावा नाही लागला, परंतु माणसं नाही येऊन गेले एखाद्या वेळेस तर का करणार तुम्ही? आणि म्हणून आपली तयारी असली पाहिजे सांभाळण्याची, तरच पुढे मोठे व्हाल. नाहीतर तुम्ही नुसतं माणसांच्या भरोश्यावर राहिले तर मग आपण पुढे जाऊ शकत नाही. आपली तयारी असे, आपल्याला प्रत्येक काम समजला पाहिजे. आणि मग त्याच्यातून आम्ही गेलो, आम्ही शिक्षण घेतला, प्रशिक्षण घेतला आणि त्या माध्यमातून आम्ही हळूहळू पुढे गेलो. आणि या प्रशिक्षणामधून त्याचा लाभ आपल्या लोकांना नेहमीच आपण या प्रशिक्षण, तुमची कोणती संस्था आहे नाव? आधार उद्योग प्रशिक्षण एक चांगलं काम करते आहे. इथं नेहमी आम्ही जागासुद्धा देतो बाजार समितीमध्ये त्यांना आणि याच्यातून तुम्हा लोकांना प्रशिक्षण देतात, आम्हाला आनंद वाटतो आणि असा आपण उपयोग घ्यावा अशी, आणि आपण एक उद्योजक बना, दुसऱ्यांना काम देणारे बना, दुसऱ्यांच्या मागे नोकरीला जाऊ नका. आम्ही हा तंत्र आपल्या कुटुंबामध्ये वापरला. आमच्या इथं नोकऱ्या सोडून लोक आले सर्व मुलं. आमच्या इथला कुठलाही मुलगा नोकरीवर नाही, संपूर्ण व्यवसायामध्ये आहेत. अशा पद्धतीने आपणही करावं अशी एवढी विनंती आहे. धन्यवाद.